नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर MAHATRANSCOबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे. मागे MAHATRANSCOच्या एका पोस्टसाठीचे फॉर्म जे आहे तर ते भरलेले होते, त्याची भरती निघाली होती आणि ते फॉर्म भरले गेले होते आणि वाट बघत होतो ती एक्झाम कधी होते आणि त्याचे डेट्स कधी येत आहेत. तर फायनली त्याचे डेट्स आलेले आहेत. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून तुमच्यासारखे जे अजून विद्यार्थी असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि आम्हालासुद्धा नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर बघूया नेमकं डेट्स काय आलेले आहेत. आपण आलेलो आहोत MAHATRANSCOच्या ऑफिशियल वेबसाईटला आणि इथे जर आपण बघितलं तर notification for intimation examination for the post of assistant engineer, assistant engineer सिव्हिलचे जे ॲडव्हर्टाइजमेंट नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. तर त्यासाठीच्या एक्झाम डेट्स जे आहेत तर त्यासाठीचं जे परिपत्रक आहे तर ते आता जाहीर झालेलं आहे. डाउनलोड करूया आणि बघूया लगेच नेमकं परिपत्रकात डेट्स काय आलेले आहेत त्या. तर हे असं काहीसं परिपत्रक आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे आणि इथे आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट नंबर जो आहे तर तो दिसत असेल आणि एक्झामची जी डेट आहे असिस्टंट इंजिनियर सिव्हिल सात सप्टेंबरला एक्झाम जे आहे तर ते असणार आहे. जवळच एक्झाम आलेली आहे, एक अगदी वीस दिवसांवर एक्झाम जे आहे तर ती येऊन ठेपलेली आहे आणि मॉर्निंग सेशन एकाच सेशनमध्ये ही एक्झाम जी असेल तर ती असणार आहे आणि सकाळी आठ वाजता रिपोर्टिंग टाईम जो आहे तर तो एक्झामचा असेल. त्यानंतर या ठिकाणी बाकीच्या काही सूचना ज्या आहेत तर त्या दिलेल्या आहेत. त्यानंतर सोबत आपल्याला काय काय न्यायचं आहे तर ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय की currently valid photo identity proof, जो सध्याचा फोटो असेल लेटेस्टचा तर तो आयडेंटिटी प्रूफ म्हणजे तो सोबत घेऊन जायचा आहे आणि त्यानंतर एक फोटो कॉपी, एक आयडेंटिटी प्रूफची जी फोटो कॉपी आहे तर ती सोबत घेऊन जायची आहे आणि I D प्रूफसुद्धा तुम्हाला सोबत जो आहे तर तो लागणार आहे. त्यानंतर कॉल लेटरसुद्धा घेऊन जायचं आहे आणि त्याची फोटो कॉपी त्यांनी सांगितलेली आहे. इथे आपल्याला कॉल लेटरचा फोटो आहे, सॉरी कॉल लेटरचा फोटो आणि त्यानंतर खाली जर आपण बघितलं फोटो म्हणजेच त्याची हार्ड कॉपी जी आहे तर ती लागणार आहे आणि त्यानंतर इथे पॅन कार्ड वगैरे आपलं जे I D proof असेल तर I D प्रूफचा original I D proof आणि त्याची एक झेरॉक्स कॉपी एक सोबत आपल्याला घेऊन जायची आहे. त्यानंतर ज्या महिला असतील ज्यांचं नाव वगैरे चेंज झाले असेल लग्नानंतर वगैरे तर त्यांच्यासाठी सूचना आहे की त्यांनी जे गॅजेट असेल, नाव चेंज झाल्याचं जे गॅजेट असेल तर ते घेऊन जायचं किंवा मग मॅ मॅरेज सर्टिफिकेट जे असेल तर ते घेऊन जायचं आहे किंवा मग ॲफिडेविट जे आहे ओरिजिनल स्टॅम्प पेपरवर तर ते घेऊन जावं लागणार आहे. जर तुमचं प्रोसेसच्या दरम्यान तुम्ही फॉर्म भरला तेव्हा नाव वेगळं असेल आणि आता वेगळं असेल आयडेंटिटी प्रूफला तरच ती गरज पडणार आहे, अन्यथा काही गरज नाही आहे. त्यानंतर खाली जर आपण बघितलं तर डिसॅबिलिटी कॅन्डिडेट जे आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे सूचना जी आहे तर ती दिलेली आहे. त्यामध्ये जे डिसॅबिलिटी कॅन्डिडेट्स आहेत तर त्यांच्यासाठी सर्टिफिकेट लागणार आहे, पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट आणि त्यानंतर डिक्लेरेशन, अशा दोन गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाणं गरजेचं असेल.
एवढ्या सूचना यामध्ये दिलेल्या आहेत या परिपत्रकामध्ये. तर तुम्हाला हे परिपत्रक पाहायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही बघू शकता. अजून काही अपडेट जर या बाबतीत असतील तर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला दिसतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट जे आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह, नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best. अभ्यास चांगला करा आणि सात सप्टेंबरला पेपरला नक्की जा. सूचना ह्या एकदा वाचून घ्या, जेणेकरून त्यामध्ये काही तुम्हाला कमी असणार नाही किंवा उगाच पेपरच्या वेळी तुमची अडचण जी आहे तर ती होणार नाही. चला ऑल the best, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.